नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी Reshma Phadtare. Fifty eight the age of retirement, ज्या वयामध्ये लोक रिटायरमेंट नंतरचे प्लॅनिंग करत असतात की रिटायरमेंट नंतर हे करायचं ते करायचं, तर या वयामध्ये आपल्या मावळ तालुक्यातील नायगाव या गावच्या सीताबाई चोपडे यांनी चक्क बारावीची परीक्षा त्या उत्तीर्ण झाल्या आहेत. आज आपण त्यांच्यावर गप्पा मारणार आहोत. नमस्कार काकू.
नमस्कार.
अ, मला सांगा की अठ्ठावन्नाव्या वर्षी बारावीची परीक्षा द्यावी असं तुम्हाला का वाटलं?
माझ्या दा एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये दहावी झाली, पंडित नेहरू विद्यालय कामशेत येथे. परंतु नंतर मला शिकण्याची इच्छा होती. माझ्या वडिलांची गरीब परिस्थिती होतीच, परंतु पुढं शिक्षणाला जायचं म्हटलं तर वाडगाव आणि तळेगाव. तर वाडगावला तर कॉलेज नव्हतंच त्या काळात, पण तळेगावला होतं. पण पूर्वीच्या काळी जास्त मुलींना पाठवत नव्हतं बाहेर एकटीला, आणि त्याबरोबर मुलीसोबत नव्हत्या. मी नायगावमध्ये पहिलीच दहावी शिकलेली आणि चिखलच्यात पण पहिलीच शिकलेली दहावी. त्या काळी चिखलच्यात पण कोणी दहावी पहिले झालं नव्हतं आणि नायगावमध्ये सासरी पण कोणीच झालेलं नव्हतं. आणि मग मला असं वाटलं, मग नंतर एकोणनव्वदमध्ये मला हा बालवाडी माझी ग्रामपंचायतमार्फत पन्नास रुपये रोजी, पन्नास रुपये महिन्याला मिळायचे मला. आणि ते करून मी पार्ट टाईम आपले कंत्राटी कामं इथं दुर्गानगरी म्हणून डी एस केंचे हे तिथे काम केलं. परत शेतकी फार्मात काम केलं. असं करता करता अंगणवाडी दोन हजार साली सुरू झाली. अंगणवाडी सुरू झाल्यानंतर पार्ट टाईम जॉब काय करता नाही, कारण अंगणवाडीचं कामकाज इतकं आहे, कॉलेजच्या प्रोफेसरचं पण एवढं काम नाही आणि तेही शिकू शकणार नाही अंगणवाडीला इतकं काम. पण माझं काम जरी मग हे असलं अवघड, तर अंगणवाडी म्हणजे लहान मुलांच्या चिखलाचा गोळा का गोळाच असतो एक प्रकारचा, तर त्या चिखलाच्या गोळ्याला आकार द्यायचं काम अंगणवाडी सेविका करत असतात आणि त्यांना उद्याचे भावी पिढी तयार करत असतात. पण त्यांच्याक आत्ताच्या राजकारण्यांना लक्ष द्यायला वेळच नाही आहे. बारावीचं शिक्षण असं झालं का मला खूप वाटायचं, माझ्या वडिलांना वाटायचं, माझी मुलं, माझे भाऊ दहावी नापासच झालेले आहेत आणि मला दहावीचं जायचं पाठवून ती त्यांची ती कशी परिस्थिती पाठवली असती, पण मी एकटीला तळेगावला ते लावायला तयार नव्हते. त्या काळात मुलींना जास्त ते घाब म्हणजे वाटायचं, मग काचेचं भांडण अक्कल सांड, त्यांची जुनी म्हण होती का आता नको पाठवायला, बाद झालं दहावी झाली तर. पण तरी पण त्यांनी मला वाडगावला शिवण क्लासला पाठवलं. सहा महिने मी शिवण क्लास केला. चौऱ्याऐंशीला माझं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर मी संसाराचा गाडा हाकत हाकत मला असं वाटायचंच माझी बारावी अपूर्ण झाली, माझ्या वडिलांची इच्छा अपूर्ण राहिली. पण एक दिवशी काय आदिती लर्निंग सेंटरचे नयना मॅडमचं ते हे नयना मॅडमच्या ते शिक्षक आले होते सर्वे करायला आदिती सेंटरचे, आणि मी अंगणवाडी सोडून शनिवारची येत होते घरी. येत असताना रस्त्यात मला त्या दिसल्या. मी डायरेक्ट त्यांना तिथं खूप मो महिलांचा घोळका होता ना, म्हणले मला हसतील या का या वयात बाई हे देतात, म्हणून म्हणले घरी चला. घरी आल्यानंतर त्यांना मी बोलले, माझी इच्छा आहे त्यांना व्यक्त केली, मॅडम मी तर बारावीचं दहावी त्र्याऐंशीला झालेली एकोणीसशे, पण मी आता बारावी करू शकेल का? तर त्या म्हणल्या हो का नाही, आमच्या मॅडमला तर खूप आनंद होईल तुम्ही जर परीक्षा दिली तर. आणि मग त्यानंतर त्यांनी शनिवार जाऊन दिला, रविवार गेला, सोमवारी लगेच कॉल केला आणि मला त्या शाळेत बोलवलं. त्या शाळेत गेल्यानंतर मी त्यांनी मला सगळे कागदपत्र भरून घेतले, माझं आईकडचं नाव काय, सासरचं नाव काय, आईवडिलांचं नाव काय, आणि माझे सर्टिफिकेट गोळा केले. आणि मग नंतर त्या म्हणल्या जून महिन्यापासून तुमचं पाच ते आठ ऑनलाईन क्लास होईल. तर म्हणले हो चालेल. तर नंतर आता मी अंगणवाडी आणि शेतीचं काम, मला इथे हे त्या व्यतिरिक्त काहीच म्हणजे करायला वेळच नव्हता. मग मी काय करायची, संध्या ऑनलाईन क्लास क्लास आहे ना पाच ते आठ जर समजा शेतावर गेले तर त्यावेळेस माझा क्लास बुडाला. पण ऑनलाईन क्लास घरी असल्यानंतर मी कोणाचं म्हणजे काही कार्यक्रम मला लोकं हसत होती, मी कधी अभ्यास करते सगळ्या महिला बिला हसायच्या, पण जाऊ दे म्हणले, मी त्यांच्याकडे जरा दुर्लक्षच केलं त्या काळात.
आम्हाला तोच एक विषय विचारायचा आहे की जेव्हा तुम्ही हा धाडसी निर्णय घेतला की बारावीची परीक्षा आपण द्यायची, तर त्यावेळेला तुमच्या कुटुंबियांकडनं किंवा तुमचे जे मित्रपरिवार सगळे सोयरे असतील त्यांच्या रिॲक्शन काय होत्या?
मी त्यांची मोठी सूनबाई आहे. मी पण अगोदर लग्न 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 झाल्यापर्यंत दहावीच शिकलेली होती, पण त्यांनी प्रोत्साहन देऊन देऊन बारावी शिकले, फर्स्ट इयर केलं, सेकंड इयर केलं. आम्ही आता लास्ट इयरची परीक्षा नुकतीच दिलेली आहे. आणि मला असं वाटतं दहावी बारावीचे निकाल कळले का लगेच मुलांचं हे असतं प्रेशर झालं का आत्महत्या वगैरे करतात, आम्ही फेल झालो. पण असं न करता आपल्या अठ्ठावन्न वर्ष महिला दहा बारावीची परीक्षा देऊन पास होती सगळी कामं करून, तर आपण का पास होऊ शकत नाहीये? त्याच्यामुळं अपयशाने खचून न जाता पुन्हा खंबीरपणे उभं राहायला पाहिजे.
अच्छा. अ, काकूंच्या सुनबाईंनी आपल्याला खूप छान संदेश दिलेला आहे की बारावीची परीक्षा उत्तीर्ण झाला नाही तर खचून न जाता खंबीरपणे उभं राहायचं आहे. तर अ, काकूंच्या या यशाबद्दल अ, तुमचं मत काय आहे?
आनंद आनंद आहे आम्हाला. हां, जाऊबाई आमची झाली तर आनंद आहे.
मी त्यांची धाकटी सून आहे. अ, त्यांनी बारावीची परीक्षा उत्तीर्ण झाली, मला खूप अभिमान वाटतो. अ, प्रत्येक स्त्रीने त्यांच्याकडे अशीच प्रेरणा घेतली पाहिजे की शिक्षण कधीही थांबत नाही, प्रत्येकाने शिकलं पाहिजे, ज्याची इच्छा अपूर्ण राहिली आहे त्यांनीही शिकलं पाहिजे. मी पण आता एम कॉमची परीक्षा देत आहे, त्यांच्यामुळेच मला प्रोत्साहन मिळालं की एम कॉमला पुन्हा शिक्षण घ्यावं म्हणून, किंवा बी कॉम ऑलरेडी झालं होतं, त्याच्यामुळे आता त्यांच्यामुळे पुढे शिकता आलं मला.
काकू काय सांगाल अजून?
माझी एक अजून एक इच्छा आहे का माझ्या मृत्यूनंतर सगळीकडे देवा देवादिका म्हणजे प्रत्येक देवाला आमच्याकडं वर्गणी दिली जाते. ती वर्गणी न न देता जी लोकं येतील त्यांच्या सग त्यांना सगळ्यांना आंब्याची झाडं किंवा फळांची कोणत्याही प्रकारची फळांची झाडं लावं आणि झाडं लावली तर फळं मुलं खातील आणि झाडांमुळं आपल्याला पाऊसही मिळेल आणि ऑक्सिजनचं ऑक्सिजनसुद्धा झाडांमुळं आपल्याला मिळतो. मग त्यामुळं ही देवा देवाला देणगी न देता पाचशे चारशे रुपये त्याच्यावरचं एक झाड आणावं आणि ते लावावं माझ्या नावाने सर्व सर्वांनी आणि त्यापासून सगळ्यांना फळं मिळतील आणि ऑक्सिजनही मिळेल. माझ्या माझ्या भाऊ, माझे मुलं, आमचेच मा माझे सगळा परिवार, माझे वडील सामाजिक कार्यकर्ते होते. माझे प माहेरच्यांचं आणि सा इकडच्या सासरचं कोणाचं काहीच नव्हतं. पण बाकीची मला मी जर कधी ते काही आमंत्रण द्यायला यायच्या महिला आमच्याकडं पूजाचं लग्न काही कार्यक्रम असतात त्यावेळेस मी मा ह्या म्हणायच्या त्या त्यांचा क्लास आहे, तर त्या हसायच्या, आता शिकून काय करणार आहे, शिकून काय करणार आहे. पण मला माझी इच्छा होती का मला बारावी करायचं, कुणी नाव ठेवून निंदू अथवा वंदू, पण मी माझा धंदा सोडणार नाही, मला बारावी पास व्हायचं आहे म्हणजे व्हायचं आहे असं. मग मी पाच ते आठ ऑनलाईन क्लास घेतले. नंतर आपण शाळेत परीक्षेचे फॉर्म भरायला जातो ना, त्यावेळेस गेले वाडगावला. वाडगावला गेल्या त्या मॅडम भोसले मॅडम होत्या, त्या पण म्हणत होत्या बाई तुमचं डोकं चालणार नाही, नका करू, अमकं नाही तमकं नाही. बरंच मग दोन दिवस त्याच्यात गेले वाडगावला पण. नंतर ते गॅप सर्टिफिकेट का काय म्हणतात, बोर्ड बोर्ड सर्टिफिकेट नव्हतं.
हां.
बोर्ड सर्टिफिकेटसाठी मग खूप आम्हाला त्रास झाला. महिनाभर त्या बोर्ड सर्टिफिकेटसाठी वाडगाव पुण्याला वेरझारा मारत होतो, ते काय मिळालं. मला तर वाटलं आता माझं काही नाही, फुकट गेलं. एवढं कष्ट करून काही फेब्रुवारी महिन्यापर्यंत मला रडायला आली अगदी, तरी ते गॅप सर्टिफिकेट भेटाना. आता काय करायचं, परीक्षा तर जवळ आली. आणि मग आहे ना माझे दोन भाऊ गेले दोन तीन वेळा, माझा मुल मुलं गेली दोन्ही. परत मी परत आमच्या माझा विद्यार्थी एक कालिदास शिंदे, तोही पण माझ्याबरोबर आ तिथं त्यांनीच तपास केला. परत मग माझा भाऊ मी गेले, रेल्वेत सर्व्हिसला आहे माझा भाऊ, कामशेतला राहायला. तर तेव्हा मी गेले, सकाळचं गेलो आम्ही सात वाजता, तर पाच वाजेपर्यंत तिथं ठिय्याच आंदोलन करून बसलं का आम्हाला सर्टिफिकेट मिळाल्याशिवाय आता आम्ही जाणार नाही. माझ्या बहिणीची इच्छाच आहे का बारावी पास करायचे, जर तुम्ही नाही दिलं तर तिचं ते इच्छाचं स्वप्न अपूर्ण राहील, तुम्ही काही करून द्यास. मग त्यांना वाटलं आता तीन वाजले तरी आपण यांना नाही दिलं. ते म्हणले एक्केचाळीस वर्षापूर्वीच आम्ही कुठून देऊ तुम्हाला, सापडतच नाही सापडतच नाही. मी शेवटी त्यांना द्यावंच लागलं, कारण हे सकाळी दहा वाजता ऑफिस त्यांचं उघडलं, तसं बसलेलं होतं तीन वाजेपर्यंत. मग तीनच्या नंतर त्यांनी जरा हालचाली केल्या, काही हलणारे नाही परत येणार, एवढी जण येऊन गेली तरी हे परत आल्यात. मग त्यांनी तीनच्या नंतर आम्हाला दिलं. दिल्यानंतर
मग आता अ, तुम्ही अ, ते गॅप सर्टिफिकेट मिळवलं, परीक्षा दिली आणि तुम्ही उत्तीर्ण झालात. आता तुमच्यावरती हसणारे किंवा अ, मागून टिंगल करणारे त्या लोकांच्या रिएक्शन आता कशा आहेत?
आता सगळेजण स्वागत, गावातले पण सगळ्यांनी, संपूर्ण अख्ख्या गावाने आणि सगळ्यांनी शुभेच्छांचा वर्षाव दिला आणि सगळ्यांनी सत्कार वगैरे केले. आत्ताच काल आंबेडकर जयंती झाली, तिथं आमच्या गावातले सगळे लोक म्हणजे बरेच मोठे मोठे पुढारी आले, तेवढ्यांसमोर त्यांनी सत्कार ठेवला. रेल्वेचे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांनी पण आम माझा सत्कार केला. बऱ्याच लोकांनी आज जसं एकवीस मेला रिझल्ट कळला आहे तशी काय मला सारखी कोण नाही कोण आहेच असं नाही का ही कोणी आले नाही म्हणून सगळ्या पेपरला सगळ्या चॅनलला माझ्या बातम्या आहेत.
फार छान. म्हणजे वयाच्या अठ्ठावन्नाव्या वर्षी फार मेहनतीने त्यांनी बारावीची परीक्षा उत्तीर्ण त्या झालेल्या आहेत. तर आता काकू मला सांगा की पुढचं तुमचं स्वप्न काय आहे किंवा काही ध्येय आहे का की पुढच्या शिक्षणासंदर्भात तुम्ही काही ठरवलंय का?
मला कॅम्प्युटर तर करायचंच आहे. मी पहिल्यापासून दहावी पास होते तरी मी म्हणायचे माझ्या मुलांना माझं कॅम्प्युटर कॅम्प्युटरचं शिक्षण मला पूर्ण का कॅम्प्युटर करायचंच आहे माझ्या मुलांना म्हणत होते. आणि आत्ताही मी म्हणते मला कॅम्प्युटर करायचंच आहे. आणि आता सगळेजण म्हणतात तुम्ही बारावी पास झाल्या यशस्वीरित्या, सगळी म्हणतात पंधरावी करा पंधरावी करा. तर सगळ्यांची तर इच्छा आहे, माझी पण आहे, पण मुलं म्हणतात आता तू डोक्याला प्रेशर नको घेऊ, बाद झालं एवढं झालं तरी पण बघू जमलं तर तरी मला इच्छा आहे मी करल पंधरावी मी करल असं मी माझी इच्छाने सांगते का साठाव्या वर्षापर्यंत माझी पंधरावी पूर्ण होणार आहे आत्ता जरी असलं. आणि मी बारावीची परीक्षा कशासाठी दिली, माझं वय आता अठ्ठावन्न, साठाव्या वर्षी मी रिटायरची लोकांची वेळ असते, अठ्ठावन्नलाच रिटायर होतात. आमच्या अंगणवाडीत पासष्ट वर्षे रिटायरमेंट आहे. तर मी माझ्या पगारवाढीसाठी किंवा मला कोणती पोस्ट मिळण्यासाठी ह्याच्यासाठी काहीच नाही, पण मला एक सांगायचं आहे का माझ्या भावी पिढीला किंवा एकोणनव्वद सालापासून मी ज्या माझ्या विद्यार्थ्यांना मी शिकवीत आले त्यांच्यातला एखादा विद्यार्थी बारावी नापास दहावी नापास होतो, तो गैरवा गैरमार्गाला जाऊ नये किंवा त्याने कसलेही आत्महत्या करू नये किंवा एकदा नापास झाला म्हणून त्यांनी हे करू नये, परीक्षा देणार नाही किंवा काही करणार नाही असं म्हणू नये. त्यांनी वारंवार परीक्षा द्यावा आणि पास व्हावं मला असं वाटतं. त्या सर्व मुलांनी नापासांची शाळा हे पुस्तक आहे, हे पुस्तक सर्वांनी वाचावं अशी या माझ्या विद्यार्थ्यांना, त्या विद्यार्थ्यांनी सगळ्यांनी चांगल्या मार्काने पास व्हावं, चांगलं त्यांना प्रोत्साहन मिळावं म्हणून मी ही परीक्षा दिली. ही माझ्यासाठी मी अजिबात दिली नाही, मी माझ्या भावी पिढीसाठी मी परीक्षा दिलेली.
काकूंनी फार छान संदेश सांगितला की जे आता दहावी बारावीमध्ये जी मुलं नापास होतात ती मुलं वाईट मार्गाला लागतात किंवा आपल्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेतात आणि त्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावं म्हणून काकूंनी वयाच्या अठ्ठावन्नाव्या वर्षी बारावीची परीक्षा त्या उत्तीर्ण झालेल्या आहेत.
परंतु माझी एक अशी इच्छा आहे का मा माणसाच्या मृत्यूनंतर मला देहदान करायची एक इच्छा आहे. मी दोन तीन चॅनलना सांगितलं, चा चॅनेलवाल्यांना पत्रकारांना पण सांगितलं का मृत्यूनंतर माझं देहदान केलं पाहिजे. दुसरी गोष्ट, सर्व माणसांना जाळतात, ती राख सगळ्या राक्षा याच्यात टाकतात नदीत, पाणी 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 खराब होतं, ती राख न घेता माझ्या शेतातच टाकावी अशी माझी इच्छा आहे. आणि तिसरी इच्छा अशी आहे का माझ्या मुलांनी का माझ्या मृत्यूनंतर आमच्या महिला बालकल्याण खातं ह्याच्यानंतर एक आदर्श अंगणवाडी सेविका म्हणून एक पुरस्कार दिला जावा माझ्या नावाने, एवढी शेवटची इच्छा.
काकूंनी आपल्या शिक्षणासोबतच त्यांच्या ज्या काही प्रमुख तीन इच्छा आहेत त्याही इथं बोलून दाखवल्या आहेत. तर काकू, तुमच्या भावी वाटचालीसाठी आमच्या तमाम प्रेक्षकांकडनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.